आळंदीपासून पैठणला जायचं होतं बरं का शुद्धीपत्र आणण्याकरिता. अख्ख्या गावात फिरले होते, कुणीतरी बैलगाडी द्या ना, कुणीतरी बैलगाडी द्या ना, परंतु कुणी बैलगाडी दिली नाही. माझी सोपाना लहान आहे, माझी मुक्ता लहान आहे, त्यांच्या पायाला फोड येतील, पण गावात कोणी सुद्धा बैलगाडी दिली नाही. आज तेच माऊली ज्ञानोबाराय अस्सल चांदीच्या रथात बसून आळंदी ते पंढरपूर वारी करतात. त्या माऊली ज्ञानोबाराय कधी आळंदीमध्ये इंद्रायणीच्या काठी गेले ना, लोक इंद्रायणीचं पाणी पिऊ देत नव्हते. त्यावेळी धोतर धुवायला म्हणून जावं, ते धोतर तसंच उचलावं आणि सोपानाच्या आणि मुक्ताच्या तोंडात आणून ते पिळावं. म्हणजे धोतराच्या सोगानं सोपानाच्या आणि मुक्ताच्या ताना भागवल्या. त्यावेळी लोकांना इंद्रायणीचं पाणी पिऊ दिलं नाही. आज महाराज त्याच माऊली ज्ञानोबारायांच्या, त्याच सोपान काकांच्या, त्याच मुक्ताईच्या समाधीवरती दह्या दुधाच्या अभिषेकाकरता रांगा लागतात. त्याच माऊली ज्ञानोबारायांना लोकांनी कधी महाराज अन्न सुद्धा मिळू दिले नाही. गेले मधुकरीला तर लोकांना महाराज ते जोळी ओढावी, टराटरा फाडावी, ते अन्न जमिनीवरती सांडवावं आणि पुन्हा ते अन्न वेचू नये म्हणून जोड्याच्या टाचेनं ते अन्न रेंगसावं. माऊली ज्ञानोबारायांना लोकांनी अन्न मिळू दिलं नाही. आज त्याच ज्ञानोबाच्या, म्हणजे नुसतं लोकांना दिंडीत ज्ञानोबा तुकाराम म्हणू द्या, ज्ञानोबा तुकाराम, रात्रीच्या वेळी गुलाबजाम पटत नसेल तर दिंडीला जाऊन पहा. म्हणजे दिवसभर आम्ही ज्ञानोबा तुकोबाचा गजर करतो आणि रात्रीच्या वेळी आम्ही पंचपक्वानांचं जेवण करतो. आज आम्ही पोट भरतो. आज त्या ज्ञानोबाचा, त्या तुकोबाचा विचार करणं गरजेचं आहे ना.